हाय फ्रेंड्स, तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर तुम्हाला तर माहिती आहे मी आता किराणा भरलाय आणि तुम्हाला बोलले होते मी दाखवेल, तर तो त्याचाच ब्लॉग आज येतोय. तेच सामान मी तुम्हाला दाखवते. तर ही लिस्ट आहे बघा. तर ही फक्त किराणा जो आहे त्याची, आपल्या साबण वगैरे आहेत त्याची वेगळे, जे ड्रायफ्रूट्स वगैरे घेतले त्याची वेगळी आहे. त्या प्रत्येकाचं मी दाखवते आणि काय काय सामान मी घेतलंय ते पण दाखवते. तर काही वस्तू घरात शिल्लक होत्या, त्याच्यामुळे याच्यामध्ये नाही दिसणार तुम्हाला, शिल्लक होत्या. आणि डाळी पण काही काही शिल्लक होत्या, तर मी थोड्या थोड्याच आणलेत, अर्धा अर्धा किलो. तर चला आपण स्टार्ट करूया. तर हे तांदूळ आहेत पाच किलो, कोलम आहे. तर कोलमच तांदूळ मला आवडतो, बारीक पण असतो पातळ पण असतो, छान लागतो भात त्याचा. तर पाच किलोचे तीनशे रुपये, म्हणजे तीनशे रुपयेला पाच किलो तांदूळ मिळालेत. तर संडेची आणली कॅन पाच लिटरची, तर ही बसली आहे सहाशे रुपयाला. पाच लिटर पण नसतं बरं का हे, कमीच असतं. तर सहाशे रुपयाला बसले. सोसायटी चहा पावडर पावशेरचं आहे एकशे अडतीस रुपयाला. तर शेंगदाणे एक किलो आहेत, कारण शेंगा वगैरे आहेत, अर्जन्सीमध्ये जर लागले तर शेंगा फोडायला नाही मला टाइम भेटला तर मग मी आणून ठेवते. शेंगदाणे एक किलो शेंगदाणे आहेत एकशे अठ्ठेचाळीस रुपयाचे एक किलो शेंगदाणे. तर महाग आहेत शेंगदाणे. आणि हे जे म्हणजे बहुतेक दुकान तिथे मार्केटमध्ये मारवाडी ह्यांचीच येते, मारवाडी गुजराती लोक असतात त्यांची, तर त्यांच्या भाषेमध्ये थोडं त्यांनी लिहिलंय, त्याच्यामुळे वेळ लागतोय बघायला. तर हे कारळे आहेत, पावशेर आणलेत. तर ह्याचा आपण कूट शेंगदाण्याचा जसं टाकतो तसं हे पण आपण टाकू शकतो, भाजीत छान लागतं, त्यासाठी मी आणले पावशेर आहेत हे. तर आपण कारळे म्हणतो किंवा आमच्या इकडे कारळे म्हणतात, काही ठिकाणी ह्याला खुरासणं पण म्हणतात. तर इथं पण त्यांनी खुरासणीच लिहिलंय, खुरसानी लिहिलंय. फोर्टी नाईन रुपयाचे आहेत पावशेर कारळे. मोहरी मोहरी लिहिली अठरा रुपयाची आहे, तर बरी भेटली अठरा रुपयाची मोहरी. हा तेजपत्ता आहे, आहे अठरा रुपयाचा, पण भरपूर भेटला याच्यामध्ये, भरपूर आहे.
चणा डाळ अर्धा किलोच आणली आहे चव्वेचाळीस रुपयाची. हे चणे आहेत चव्वेचाळीस चणे आहेत अर्धा किलो, पण हे चव्वेचाळीस रुपयाचेच आहेत. हे बघा रुमाल इथंच. मला सर्दी झाली, अजून गेलेली नाही, जास्तच झाली पण कमी नाही, त्याच्यामुळे आवाज पण थोडा चेंज चेंज येत असेल सर्दीमुळे. तर हे चणे पण चव्वेचाळीस रुपयाचेच आहेत अर्धा किलो. ही भाजकी डाळ पावशर, तर ही डाळ मी घेतली आहे आपल्याला इडलीला वगैरे चटणी करते त्यासाठीच लागते मला, बाकी नाही कशात लागत. तर दलिया लिहिले त्यांनी पस्तीस रुपयाचे पावशर. ही चवळी बघा, तर त्यांच्या ह्याच्यात थोडं लिहिले त्याच्यामुळे काही व्यवस्थित दिसत नाहीये. चवळी पण अर्धा किलो आहे. तर चवळी मला भेटली आहे, एक मिनटं, सेवन्टी फोर रुपयाची आहे चवळी ही, अर्धा किलो सेवन्टी फोर रुपयाची. तर डोलर चोली चाली चोली लिहिले त्यांनी, त्याच्यामुळे एवढं वेळ लागला बघायला. सेवन्टी फोरची अर्धा किलो. हे हिरवे वाटाणे अडुसष्ट रुपयाचे आहेत अर्धा किलो. मसाला वेलची, मसाला वेलची महाग भेटते, कढी कढीपत्ता नाही सॉरी तेजपत्त्यापेक्षा ही महाग भेटते बघा मसाला वेलची. एलच्या लिहिले त्यांनी, एलच्या फोर्टी एट रुपयाची आहे एवढी. तर बिर्याणीत वगैरे टाकायला लागते. तर मेथ्या आणल्यात, मेथ्या ह्या फक्त आणि फक्त आणलेत कशासाठी, तर केसांना वगैरे मी तेल वगैरे बनवते त्याच्यात टाकाव्या लागतात. तर पावशेर आहेत मेथी, पस्तीस रुपयाची आहे ती मेथी. मूग डाळ अर्धा किलो आहे, कारण मूग डाळ शिल्लक आहे त्याच्यामुळे अर्धा किलोच आणले. मूग डाळ अर्धा किलो, एक मिनिट, सिक्स्टी फोर म्हणजे चौसष्ट रुपयाची अर्धा किलो आहे मूग डाळ. तूर डाळ, तूर डाळ खूप महाग आहे, अठ्ठ्याऐंशी रुपये ड एटी एट रुपयाची अर्धा किलो आहे. म्हणजे बघा तूर डाळ खूप महाग आहे मला वाटतंय सगळ्यात. पोहे एक किलो छप्पन रुपयाचे आहेत पोहे एक किलो.
तर साखर दीड किलो आणली, चहाला वगैरे लागते साखर दीड किलो आहे, चौसष्ट पॉईंट पन्नास रुपयाची. गूळ अर्धा किलो आहे, गूळ आहे बत्तीस रुपयाचा, बत्तीस रुपयाचा अर्धा किलो आहे. त्यांना रवा, तर नाश्त्याला रवा पोहे वगैरे लागते, त्याच्यासाठी रवा चव्वेचाळीस रुपयाचा एक किलो आहे. आणि हे साबुदाणा वन फोर्टी एटचा आहे, एकशे अठ्ठेचाळीस रुपयाचा एक किलो साबुदाणा. साबुदाणा पण खूप महाग आहे बघा. आणि बाकी मग याच्या बाकी मग याच्यामध्ये ज्वारी तीस किलो आणली आणि गहू तीस किलो आणलेत, तर ते पण मला व्यवस्थित भरून ठेवायचे, तो पण व्हिडिओ मी दाखवणार आहे मी कशी साठवून ठेवते धान्य ते. तर ज्वारी तीस किलोचे म्हणजे एक हजार चारशे चाळीस रुपये लिहिले तिथं. आता एक किलो कशी दिली काय माहिती. आणि गेहू गहू लिहिलेत तीस किलोचे बाराशे नव्वद रुपये घेतलेत त्यांनी. तर ज्वारीच महाग भेटले आणि ज्वारी महागच आहे. आणि ज्वारीपेक्षा नाचणी आम्ही विचारली तर नाचणी पण खूप महाग आहे. नाचणी I think साठ रुपये किलो होती तिथं आम्ही तेव्हा विचारलं तेव्हा. पण नाचणी हे आमच्या घरचीच आहे, घरी असते, त्याच्यामुळे आहे नाचणी माझ्याकडं. फक्त त्याच्यात घाण जास्त आहे, त्याच्यामुळे मला साफ करायला टाइम जातो, नाहीतर नाचणीची पण आम्ही भाकरी खातो. तर नाचणीची भाकरी पण खाल्लेली खूप छान असते. आता हा झाला आपला किराणा, गहू तांदूळ पण मी तुम्हाला सांगितलं. आता जे साबण वगैरे आहेत ते कोणते कोणते मी वापरते, कोणता मी प्रोडक्ट वापरतो ते दाखवते, आणि ड्रायफ्रुट्स पण कसे मिळाले ते पण दाखवते. तर मखाना आराध्याला लय आवडतो, ती जातानाच सांगितलं तिनं की मला मखाना आण मम्मी, मखाना आणला, कारण ते पॅकेट संपलं होतं लास्ट टाइम आणलेलं. चे ग्रॅम आहे अडीचशे रुपयाचा, दोनशे पन्नास ग्रॅम, दोनशे पन्नास रुपयाला असा मखाना अडीचशे रुपयाचा. आणि हे अर्धा किलो आपण ह्याला बोलतो आम पापड किंवा आमवडी, काय बोलतात ह्याला आराध्या, ए आराध्या, आंबावडी, आंबावडी किंवा आमवडी पण बोलतात. अर्धा किलो आहे, आंबावडी ना बोलतात ह्याला. हा आंबावडी मला पण लय आवडती आणि पोरं पण खातात. एकशे साठ रुपयाचे अर्धा किलो.
तर अक्रोड बघा अर्धा किलो आहे, चारशे पन्नास रुपयाचं आहे अक्रोड. आणि डेली मला भिजत घालावं लागतं, त्याच्यामुळे अर्धा किलो आणले, जास्त आणले. पण हे आहे चारशे पन्नासचं. तर याच्यामध्ये पण क्वालिटी भरपूर असतात, जसं आपल्याला पाहिजे ते तिथं खायला वगैरे देतात. खाऊन बघा कोणतं पाहिजे काय पाहिजे, त्याच्यानुसार मग ते देतात पॅक करून. तर हे बदाम सॉरी काजू अर्धा किलो आहे चारशे रुपयाचे. याचं पण तसंच सेम, जे आपल्याला कोणतं ते त्यांच्याकडे भरपूर प्रकारचे असतात, जे आपल्याला आवडेल त्या प्रकारे मग ते पॅक करून देतात. तर हे काजू अर्धा किलो आहे चारशे रुपयाचे. तर मनुके जे आम्हाला आवडले होते ते मिळालेच नाहीत, मिळाले नाहीत म्हणजे संपले होते, ते बोलले की संपलेत. आणि मग हे थोडेच आणले पाव किलो मनुके, ऐंशी रुपयाचे आहेत हे.
एकच.
आणि बदाम अर्धा किलो तीनशे चाळीस रुपयाचे. तर सेम बदामाचं पण याच्यापेक्षा पण लो क्वालिटीचे वगैरे दाखवलेले त्यांनी, पण हे आणले आम्ही अर्धा किलो. तर यांचं कसं असतं की कोणती पण वस्तू घ्यायची तर एकदम चांगलीच घ्यायची, म्हणजे कोणती पण असू दे, असं खाण्याच्या बाबतीतच नाही, कोणती पण जी वस्तू घ्यायची ती एकदम चांगलीच घ्यायची. लो क्वा लो क्वालिटी वगैरे त्यांना अजिबात आवडत नाही. घ्यायची तर म्हणतात चांगल्याच क्वालिटीची घ्यायची, असं असतं. तर हे चांगल्या क्वालिटीचं सगळं आहे. म्हणजे इवन त्यांचं मी सांगते ना, ती सायकल जी घेतलेली आराध्याला, आराध्या होती दीड वर्षाची, दोन वर्षाची I think असेल तेव्हा तिला घेतलेली, आणि ती सायकल अजून आधिराज एवढं वापरून सुद्धा एवढी चांगली. म्हणजे घेतली ना वस्तू तर एकदम चांगल्या क्वालिटीचीच घ्यायची, कोणतीही असू दे चांगल्या क्वालिटीची घ्यायची, आणि नाहीतर घ्यायची नाही असं असतं. आणि गाडीसुद्धा त्या आदिराजला खूप छोटा होता तेव्हा घेतलेली. तर मी म्हणत होते कशाला एवढी महागायची गाडी, कशाला आपली साधी घ्या, साध्या असतात बघा दुसऱ्या, त्या घ्या ते घ्या ते घ्या. ते म्हणले नाही घ्यायची तर चांगली घ्यायची. आणि ती पण गाडी घेतली आणि आता मला सारखं ते म्हणतात की एवढी चांगली गाडी घेतली त्याच्यामुळं अजून टिकली नाही तर त्या गाडीचा त्यानं कधीच चुरा केला असता असं म्हणतात. आणि बरोबर पण आहे त्यांचं, जे घ्यायचं ते चांगलंच घ्यायचं असं असतं. तर ह्या सगळ्याचं बिल एक हजार सहाशे ऐंशी झालंय बघा, दाखवते मी. फक्त ड्रायफ्रुट्स आपले त्याचं आणि मखाना वगैरे आहे त्याच्यात. तर एक कम्फर्ट दोनशे पस्तीस रुपये एम आर पी याची, दोनशे पाच रुपयाला मिळाले.
लायझॉल तर लायझॉल घरात होतं, पण तरी पण मी आणली एवढी छोटी बॉटल. एकशे सोळा रुपये एम आर पी आहे, एकशे बारा रुपयाला भेटले. तर हे हिमालयाचा बेबी शॅम्पू आराध्या आणि आधीसाठी. तर हिमालयाचाच प्रोडक्ट मी वापरते त्या दोघांना पण साबण वगैरे. तर साबण पण घेणार होते मी, पण याच्याबरोबर फ्री भेटलाय त्यामुळे मग मी घेतला नाही. तर हिमालयाचा बेबू शा बेबी शॅम्पू एकशे पंच्याऐंशी रुपये प्राइस आहे, एकशे सत्तरला भेटलाय आणि त्याच्यावरती फ्री साबण पण भेटला. त्याच्यानंतर पॅराशूटची बा बॉटल दोनशे एम एलची आहे, ऐंशी रुपये प्राइस आहे, सेवन्टी फायला भेटली आहे. तर हे साबण सँडल सोप्स, तर हे आधी तेच वापरायचे एकटे, तर मला आता म्हणले की आपण सगळेच वापरूया ना, कशाला वेगवेगळे घेत बसते, कारण आधी अगोदर आम्ही लक्स वापरायचो आणि लक्समधले दोन तीन साबण तर शिल्लक आहेत, तर मी माझ्यासाठी लक्स घेत होते आणि त्यांना हा, तर ते म्हणले नको घेऊ आपण सगळेच हा वापरूया साबण. मग हा खूप सँडलचा जो चंदनाचा बोलतो आपण तो खूप महाग आहे साबण. तर हा ना I think मायसोरचा, एक मिनटं, हा मायसोर सँडल सोप दोनशे त्रेचाळीस रुपये किंमत आहे, दोनशे तीसला भेटलाय. तर ह्याच्यात तीन साबण असतात, महिना महिनाभर पुरतो. आणि हे सर्फ एक्सेलचे साबण तर अर्धा डझन आणले सहा. तर यावेळेस छोटे आणले, त्याच्यापेक्षा मी मोठे आणत असते पण मला सापडलेच नाही तिथे, मग हे छोटे आणले. वीस रुपयाचा एकोणीस रुपयाला भेटला साबण, एक साबण. एक टाईडची पावडर एक किलोचं पॅकेट आहे. टाईड प्लस एकशे चव्वेचाळीस रुपये किंमत आहे, एकशे अडतीस रुपयाला भेटले. हे भांड्याचे विमचे साबण, हे पण अर्धा डझन आणलेत पाच रुपयेवाले.
मला असेच बरे पडतात, छोटा छोटा घ्यायचा, संपला की लगेच दुसरा काढायला येतो आणि असं जास्त पाण्यात वेस्ट पण नाही होत साबण, त्याच्यामुळे मग मी असे छोटे छोटेच आणते. तर हे सहा आणलेत.
हे घे.
विम बार सहा रुपये, चार रुपये सत्तर पैशाला एक भेटलाय. पाच रुपयाचा साबण.
हे घे साबण.
तर हे शॅम्पू असे आणले सुट्टे, डवचे शॅम्पू तीस रुपयाचे. हा वेगळाच आला काय साबण, का फ्री भेटलाय कशावरती? हा फ्री भेटलाय. या पावडरवरती टाईडचा दहा रुपयाचा पा एक
साबण.
सोप साबण भेटला. मला माहीत नव्हतं, मी बघितलं नव्हतं, डायरेक्ट घेतली होती पावडर. तर गुड नाईट लिक्विड दोन आणलेत बघा गोल्ड फ्रेशचे. तर लिक्विड पण खूप महाग आहेत, ऐंशी रुपयाचं एक आहे, तर सेवन्टी फायला एक मिळाले.
हम्म.
ओडोनीला आणलंय. नाईन्टी रुपयाचं सेवन्टी एटला भेटलंय. तर हे अगरबत्ती शंभर रुपयाला मोगऱ्याची आहे आणि ही अगरबत्ती खूप दिवस जाते. असे दुसरे घेतल्यानंतर ना पुरत नाही किंवा ही ना महिना किंवा त्याच्यापेक्षा जास्त पण जाते अगरबत्ती. म्हणजे असे जे पॅकेट भेटतात खूप असतात अगरबत्ती याच्यात. तर ही मोगऱ्याची आणली. लास्ट टाइम मी वेगळी आणलेली, ब्लॅक कलरमध्ये होती, कोणता फ्लेवर होता पण खूप छान होता. बघू आता ही वापरून यूज करून बघते. तर सॉस
हे ते चॉकलेट का नाही?
मोगरा अगरबत्ती शंभर रुपयाला, मी बोलले ना शंभर रुपयाला भेटते. केचप भेटले सिक्स्टी फायला, सेवन्टीचं सिक्स्टी फायला भेटलंय. जाम छोटीच बॉटल आणली, मोठी बॉटल आणली ही सारखी जामच खात बसतात, तर मग आता छोटीच बॉटल आणली आहे मी. किसान मिक्स फ्रूट जाम ऐंशी रुपयाचा सेवन्टी फायला भेटलाय. तर हे भाजके चणे, जे की आमच्यात जेवण झालं की शेंगदाणे चणे, मग तुमचे रात्रीचे अकरा पण वाजू द्या, साडे अकरा पण वाजू द्या, बारा पण वाजू द्या, कधी मनात आलं तर संध्याकाळचं ह्यांच्या चालूच असतं ह्या तिघांचं चणे आणि भाजके शेंगदाणे. शेंगदाण्याचं तर पॅकेट खोललं पण, आणि हे चणे सिकंदर रोस्टेड फोर्टी फायचं आहे. हे मालकीचं बिस्किट मला खूप आवडतं, जास्तीत जास्त हा फ्लेवर, आणि त्याच्यामुळे मग मी दोन पॅकेट आणलेले, तर एक आम्ही खाल्ला पण आता एक बाकी आहे.
मला पण
हे खूप आवडतं मला, फ्लेवर खूप छान आहे हा, कोणताही चीज फ्लेवर्ड आहे.
मला पण आवडतं.
हे सांगायचं ना सांगितलं.
मारीगोल्डचे पुडे आधीला आवडतात, त्याच्यामुळे आधीला मारीगोल्ड बिस्किट आवडतं, त्याच्यामुळे त्याला मारीगोल्ड आणले.
हे बघ.
मला हे आवडतं मिल्क बिकीज, मग हे आणले आराध्या आणि माझ्यासाठी. तर एक पुडा संप नाही, एक पुडा संपला, एक आहे. आणि ही पण चिक्की आम्हाला खूप आवडते, peanut butter sorry peanut butter chikki. तर अशी घ्यायला गेलं ना एक दहाला मिळते आणि याच्यामध्ये तीन तीन सहा सात आठ नऊ दहा दहा आहेत ह्याच्यामध्ये. एक दुकानात घेतली तर दहाला मिळते. आता इथं कितीला मिळाली आहे? शंभरला हे म्हणजे पॅकेट म्हणजे शंभरला, पण ऐंशी रुपयाला भेटली आहे, म्हणजे वीस रुपये आपली बचत झाली. असं दुकानातून पण आम्ही आणून खातो तर दहालाच एक भेटते, मग त्यापेक्षा असं पॅकेट आणलेलं परवडतं. झालं ते सगळं झालं. आता एवढं सामान आणलंय आणि याची पण या सगळ्याचं दोन हजार एक्क्याऐंशी रुपये झाले. तर बघा, आणि आपण म्हणतो की एका महिन्याचाच भरायचा बाजार, एका महिन्याच्या आपण हिशोबाने भरतो, पण जास्त पण जातो, दीड महिना जातो की कधी कधी दोन महिना पण जातो बाजार. आम्ही लास्ट टाइम भरलेला, मला वाटते दोन महिने झाले बाजाराला ते, आणि आता भरलाय, मग ह्याला पण दीड महिना तरी जाईलच. तर बऱ्याचशा गोष्टी याच्यातल्या तरी नाही आहेत, म्हणजे त्या होत्या शिल्लक, त्याच्यामुळं नाही आणलेल्या. मग ते टॉयलेट क्लीनर असो, बाथरूम क्लीनर असो, ते आहे. मग बऱ्याच अशा गोष्टी, पावडर वगैरे. तर माझं काय राहिलं मेन पॉईंट, मला मेयोनीज आणायचं होतं ते राहिलं, ते विसरले मी. आणि अजून एक काहीतरी मी विसरले, तर ते आता नॉर्मल दुकानातून मग आणावं लागेल, लागेल तेव्हा, अजून काय नाही. तर असा मी किराणा भरते. आणि आपण कितीही म्हटलं की पैसे वाचवायचे किंवा हे, पण होत नाही तसं. जे आपल्याला लागतात वस्तू ते तर आपल्याला घ्यावाच लागतात आणि जेवढा खर्च व्हायचा तो होतोच.
तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.